महाराष्ट्रराज्य विद्युत्तमंडळ अति उच्च दाब बांधकाम नोकरांची सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष नितीन कडरे यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील गरुड वाचनालय येथील सभागृहात पस्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत अनेक विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी संदर्भात देखील चर्चा करण्यात आली. तर यावेळेस सुरुवातीला अध्यक्ष नितीन कडरे व सहकारी संचालक मंडळ पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सुरुवातीला कार्यक्रमाच्या सुरुवातीस या ठिकाणी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी सेवानिवृत्त झालेले सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सहपत्नीक या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सभासद संचालक मंडळांचे पदाचे पाल्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. दहावी बारावी उत्तीर्ण झालेले सर्व सर्व पाल्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी चेअरमन तथा अध्यक्ष नितीन कडरे यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर या प्रसंगी अध्यक्ष नितीन कडरे, उपाध्यक्ष विजयसिंग राजपूत, सचिव दिलीप बहिरम, संचालक घनश्याम ठाकूर, नरेंद्र पवार, गिरीश देसले, प्रवीण सैंदाने, कल्पेश ठाकूर, शरद थोरात, सौ माया निमगडे, कुमारी वैशाली मोरे, स्वीकृत संचालक किशोर मोहिते, नितीन जगदेव, कर्मचारी वृंद नितीन महाले, श्रीमती राधाबाई गौडी आदी सर्व संचालक मंडळ सभासद वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सदर वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
आमच्या महावितरणमधील महाराष्ट्र इलेक्ट्रिक राज्य वितरण विद्युत वितरण कंपनीच्या अंडर आमचं अतिउच्चदाब पतसंस्थेत आमच्या कार्य अध्यक्षखाली नितीन कंडरे यांच्या खाली अध्यक्ष अध्यक्षतेखाली आम्ही ही छत्तीसावी वार्षिक सभा आयोजित केली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही सभा पार पाडत असताना या ठिकाणी जे सेवाकर्म निवृत्त झालेले सेवानिवृत्त त्यांच्या ठिकाणी आम्ही गुणगौरव केला. आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असताना ज्यांचा गुणगौरव कंपनीने केलेला आहे, जे उत्कृष्ट कामगार त्यांना पुरस्कार देण्यात आला आहे, त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी गुणगौरव केला. आणि आमच्या सभासद पूर्ण सभासद जे असतील त्यांचे जे पाल्य होते ते उत्तीर्ण झाले चांगल्या मार्कांनी, दहावी बारावी पुढचं शिक्षण पदव्युत्तर पदवी पदोन्नती झालेल्या आहेत, त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही सभा पार पाडली आणि या ठिकाणी सगळ्यांचं आम्ही म्हणजे प्रोत्साहन पण वाढवतो आहोत आणि त्यानंतर काही कोणाची अडचणी असतील त्यासुद्धा आम्ही अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि कुणीही या ठिकाणी कोणाच्या शंका असतील त्या सुद्धा निरसन करून आपण या ठिकाणी पार पाडत आहोत. धन्यवाद.